बार्शी तालुक्यात फिरणाऱ्या नर वाघाला पकडण्यासाठी वनविभागाचा मोठा निर्णय, सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सोडण्याचे आदेश. बार्शी तालुक्यासह धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात गेल्या महिनाभरापासून वावरणाऱ्या नर वाघाला पकडून त्याला सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सोडण्याचे आदेश अप्पा प्रधान मुख्य वनसंरक्षक (वन्यजीव) यांनी शुक्रवारी, जानेवारी 10 रोजी दिले. वाघाला पकडून रेडिओ कॉलर लावण्यात येणार असून त्याच्या हालचालींचे निरीक्षण करता येणार आहे. या वाघाने टिपेश्वर अभयारण्यातून प्रवास करत धाराशिव, सोलापूर जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात वावर करण्यास सुरुवात केली होती. एडशी, रामलिंग वन्यजीव अभयारण्य आणि बार्शी तालुक्यात प्रामुख्याने वाघाची हालचाल दिसून आली. परंतु मागील काही दिवसांपासून वाघ वैराग गावाच्या परिसरात फिरत होता. सोमवारी रात्री वाघाने वैराग परिसरातील मुंगशी आर गावात दोन वासरांवर हल्ला केला. दुसरा हल्ला राळेरास येथे गाईच्या वासरावर झाला, तर सासुरी गावात म्हशीच्या रेडक्यावर हल्ला करत त्याला ठार मारले. गुरुवारी वाघाने वैरागजवळील सटवाईच्या माळावर शेतकरी विनायक खंदाळ यांच्या शेतातील बैलावर हल्ला केला आणि त्याच्या पायाला गंभीर जखम केली. वाघाने आतापर्यंत 16 जनावरांची शिकार केली असून एका व्यक्तीला जखमी देखील केले आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर वनविभागाने तातडीने कारवाई करत वाघाला पकडण्याचे आदेश काढले आहेत. नुकत्याच चंद्रपूर येथे झालेल्या वाईल्ड कॉन 2025 परिषदेत भारतीय वन्यजीव संस्थेचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर बिलाल हबीब यांनी वाघाला पकडण्यास विरोध दर्शवला होता. त्यांनी वाघाला पकडल्यास त्याला सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात न सोडण्याचा सल्ला दिला होता. मात्र वन्यजीव विभागाने तातडीची कारवाई करत ताडोबाच्या वन्यजीव बचाव पथकाला वाघाला पकडण्यासाठी आदेश दिले आहेत. पकडलेल्या वाघाला रेडिओ कॉलर लावून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सोडले जाणार आहे. या प्रकल्पाची जबाबदारी अप्पा प्रधान मुख्य वनसंरक्षक (वन्यजीव पश्चिम विभाग) डॉक्टर बेन क्लेमेंट यांना देण्यात आली आहे. या आदेशाची अंमलबजावणी 28 फेब्रुवारीपर्यंत केली जाईल. वनविभागाने यासाठी नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन केले असून वाघाच्या सुरक्षिततेसाठी विशेष दक्षता घेतली जात आहे.